हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय मस्त अशा लाल बुंद रसरशीत गाजरांचा हलवा. तर त्यासाठी मी इथे काही गाजरं घेतलेली आहेत आणि नंतर त्यावरचं साल मी असं काढून घेते सगळ्या गाजरवरचं. आणि नंतर मग याला मी खोबरं किसायच्या किसणीने छान असा बारीक असा किस करून घेणार आहे. तर इथे माझे पूर्ण गाजर किसून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा किस झालेला आहे. तर मग मी कधी पण करत असते तेव्हा असं किसूनच गाजर घेते. काही काही लोकं ज्यांना किसायचा कंटाळा वगैरे येतो ते मग त्याच्या फोडी करून मग ते कुकरमध्ये बॉईल करून स्मॅश करून मग त्याचा हलवा बनवतात. पण मी तसं करत नाही. थोड्याशा क्वांटिटीमध्ये असलं तर मग किसणं जमून जातं. तर एका कढईमध्ये मी चमचाभर तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्याच्या नंतर मग त्यामध्ये मी हा गाजराचा किस टाकलेला आहे. ह्याचा कलर चेंज होईपर्यंत हे परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे याचा कलर ऑरेंज असा येत चाललेला आहे. इकडे गाजर पर परतून होतोय तोपर्यंत मग आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते तेलामध्ये तळून घेऊयात. माझ्याकडे सध्या बदाम आणि मनुका एवढंच अवेलेबल होतं. तुमच्याकडे जे काही असेल काजू वगैरे तर त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता इथे प गाजरसुद्धा परतून झालेले होतं. तर मी त्यामध्ये टाकले आहे एक बाऊल दूध आणि हे सुद्धा छान मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यावरती झाकण ठेवलं. आणि हे करत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण दूध असल्यामुळे मग ते उतू जाण्याची शक्यता असते. तर अधूनमधून झाकण काढून असं छान परतून घ्यायचं आहे, अन्यथा मग याचा जो वरचा लेअर असतो तो थोडा कच्चा राहू शकतो. तर त्यासाठी मी इथे अधूनमधून हे असं परतून घेत होते. नंतर त्यामध्ये टाकली थोडीशी वेलची पावडर आणि आपण ड्रायफ्रूट्स इथे तळून घेतलेले होते ते सुद्धा मी यामध्ये ॲड केले आहेत. आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये टाकायची होती साखर. आम्ही जास्त गोड खात नाही त्यामुळे मग मी अर्धी वाटी साखर घेतली होती. तर तीसुद्धा मी यामध्ये छान मिक्स केली आणि नंतर झाकण न ठेवता साखर विरघळून द्यायची आहे आणि थोडंसं शिजू द्यायचं आहे त्याला. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा गाजरचा हलवा झटपट असा तयार झालेला आहे. आमच्या पिल्लूला खूप आवडतो. तर तो अधूनमधून नाचत होता, पण मी त्याला व्हिडिओमध्ये आज घेतला नव्हतं. तर चला तुम्हीसुद्धा हलवा खायला पटापट हजेरी लावा. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.